MPSC परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीस ची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. याच्यात विनायक पाटीलनं पहिला क्रमांक पटकावलेला आहे, तर मुलींमध्ये पहिला येण्याचा मान पूजा वंजारीनं मिळवलाय. सहाशे तेरा पदांसाठी ही परीक्षा घेण्यात आली होती. आजच उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आणि आजच एमपीएससीनं अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली आहे. विनायक पाटील MPSC परीक्षेत राज्यात पहिला आलेला आहे, तर मुलींमध्ये पूजा वंजारी हिनं पहिला येण्याचा मान मिळवलाय. हाच तो विनायक पाटील जो MPSC परीक्षेत राज्यात पहिला आलेला आहे. आपलं अधिकारी होण्याचं स्वप्न विनायक पाटीलनं अखेर पूर्ण केलेलं आहे. संपूर्ण राज्यातून तो पहिला आलेला आहे. एकूण सहाशे तेरा पदासाठीची ही परीक्षा होती.